बुधगाव येथे एटीएम फोडून चोरट्यांनी 17 लाख 40 हजाराची रोकड केली लंपास. बुधगाव, तालुका मिरज येथे बुधवारी पहाटे बँक ऑफ इंडियाचे एटीएम फोडण्यात आले. चोरट्यांनी 17 लाख 40 हजारांची रोकड लंपास केली. गॅस कटरचा वापर करून एटीएम फोडण्यात आले आहे. बँकेकडून सायंकाळी उशिरा ग्रामीण पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आली. 3 दिवसांपूर्वीच एटीएम मशीनमध्ये रोकड भरणा करण्यात आला होता. महाराष्ट्र मराठी न्यूज, बुधगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.